नमस्कार, मी स्वप्नाली. आज आपण गाड्यावर मिळणारी ओली भेळ घरच्या घरी कशी बनवायची तेही अगदी झटपट ते पाहणार आहोत. चवीला खूपच छान लागणारी अशी ही आंबट तिखट गोड आज आपण भेळ बनवणार आहोत. ही भेळ दिसताना जेवढी सुरेख दिसत आहे तेवढीच खातानाही छान लागणार अशी ही रेसिपी आज आपण बनवत आहोत. ही रेसिपी बनवण्यासाठी आपल्याला इथे मुरमुरे लागणार आहेत, फरसाणा, बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेला टोमॅटो, चिंचेचा गर असतो ते काढलेला चिंचेचा कोळ, लिंबू, लाल तिखट आवडीनुसार, चवीनुसार मीठ, हिरवी कोथिंबीर. इथे तुम्ही आमचूर पावडर वापरली तरी खूप छान लागेल. आता एक मोठं स्टीलचं पातेलं घेऊया. या पातेल्यामध्ये हे सर्व मुरमुरे मी घालून घेतलेले आहेत. मुरमुरे आपल्याला ज्या प्रमाणामध्ये भेळ बनवायची आहे तेवढ्या प्रमाणामध्ये घालून घ्यायचे. आता यामध्येच आपल्याला फरसाणा घालून घ्यायचा आहे. हा फरसाणा पूर्ण मिक्स फरसाणा आहे, म्हणजे यामध्ये मोठी शेव, बारीक शेव, तिखट शेव, संपूर्ण शेव यामध्ये आहे. त्यामुळे मी एकत्र हा फरसाणा यामध्ये घालून घेतलेला आहे. आता यामध्ये एक वाटी बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा. यामध्येच अर्धी वाटी बारीक चिरलेला टोमॅटो घालून घ्यायचा आहे. टोमॅटो घालून झाला की यामध्ये आपल्याला हिरवी कोथिंबीर आवडीनुसार घालून घ्यायची आहे. मी ते या प्रमाणामध्ये घालून घेतलेली आहे. आता हे सर्व जिन्नस घालून झाले की सर्वात आधी आपण काय करायचं, पळीच्या साहाय्याने हे सर्व पदार्थ आपण एकसारखे मिक्स करून घ्यायचे. असं पदार्थ मिक्स करून का घ्यायचे का तर टोमॅटो आणि कांदा ओलसर असतो, त्यामुळे काय होतं, आपण मीठ घातलं, लाल तिखट घातलं तर ते एकाच बाजूला चिकटलं जातं, म्हणजे कांद्याला चिकटलं जातं नाही तर टोमॅटोला चिकटलं जातं. त्यासाठी आपण काय करायचं, सर्वात आधी असं पद्धतीने मिक्स करून घ्यायचं, म्हणजे लाल तिखट आणि मीठ एकसारखं लागलं जातं. अगदी थोडा वेळ आपल्याला हलवायचं आहे. तुम्ही बघा छान असं मिक्स झालेलं आहे, एकसारखं कांदा टोमॅटो झालेला आहे. आता आपण यामध्ये लाल तिखट टाकून घेऊया. लाल तिखट तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता यामध्ये थोड्या प्रमाणात मीठ घालून घेऊया. मीठ घातल्यामुळे याला छान चव येईल. आता आपण बघा यामध्ये चिंचेचा कोळ घालायचा आहे. आपल्याला ओली भेळ बनवायची असली तर चिंचेचा कोळ अगदी गरजेचा आहे. इथे मी अर्धी वाटी चिंचेचा कोळ यामध्ये घालून घेतलेला आहे आणि इथे अर्ध लिंबू आहे, यातील आपल्याला थोडंच लिंबू यामध्ये पिळून घ्यायचं आहे. आता हे सर्व घालून झालं की आता आपण ही भेळ एकसारखी मिक्स करून घेऊयात. ही भेळ आपल्याला तोपर्यंत एकसारखी मिक्स करायची आहे जोपर्यंत हे मुरमुरे छान असे भिजले जात नाहीत चिंचेच्या कोळमध्ये तोपर्यंत. तुम्ही बघा छान असे मुरमुरे यामध्ये आपल्याला हलवत राहायचे, सतत हलवायचे थोडा वेळ आपल्याला. गाड्यावर कशी आपण गेलो भेळ आणायला की काय होतात, पटकन अशा हलवतात हलवतात हलवतात, त्या भेळला बघा चव कशी येते. अशाच पद्धतीने आपल्याला हलवून घ्यायचे. आता भेळ आपली छान अशी हलवून झाली की आपण लगेच प्लेटमध्ये सर्व करून घ्यायची. ही भेळ तुम्ही जर घरच्या घरी बनवली ना तर तुम्हाला गाड्यावरची भेळ आणायची आठवणसुद्धा येणार नाही.
आता ही भेळ आपण बघा सर्व करून घेतली. यावरती थोड्या प्रमाणात बारीक शेव घातली तर चालेल, नाही तर फरसाणा घालून घ्यायचा आणि वरून थोडा कांदा घालायचा आणि वरून हिरवी मिरची घालून घ्यायची. आणि जर आंब्याची फोड असली तर ती यासोबत खायची. चवीला खूपच छान लागणारी अशी ही भेळ तयार होते. दिसताना जेवढी ही भेळ सुरेख दिसत आहे त्यापेक्षाही खाताना छानच लागणार अशी ही भेळ आज आपण बनवलेली आहे. तुम्हा सर्वांना आज बनवलेली ही चटपटीत ओली भेळ कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडली तर लाईक पण करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.